3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्याचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्याची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्याच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली. ही आंब्याची आरास पाहण्याबरोबरच भाविकांनी पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पुण्यातील प्रसिद्ध व्यापारी देसाई बंधू, आंबेवाले मंदार देसाई आणि कुटुंबियाच्या वतीनं हा महानैवेद्य देण्यात आला. तत्पूर्वी पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला. त्यानंतर वेदश्री खाडिलकर ओक यांनी बाप्पाच्या चरणी आपली गायन सेवा सादर केली.
नमस्कार, मी वेदश्री खाडिलकर ओक. आज इतक्या सुंदर दिवशी, अक्षयतृतीयाच्या दिवशी मला गणपती मंदिरामध्ये माझी सेवा करायची संधी दिली, याबद्दल सर्वप्रथम या गजाननाचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सर्व सभासदांचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही अतिशय हा मला अनमोल ठेवा त्यांनी आज दिला आहे. एवढ्या छान दिवशी मला माझी सेवा इथे सादर करता आली. माझी आई, माझ्या गुरु आशाताई खाडिलकर कित्येक वर्ष गणपतीसाठी, गणपतीच्या सेवेसाठी गायल्या. जवळजवळ 30-32 वर्ष आई गायली आणि आता माझी सुरुवात इथून झाली असं मी समजते आणि देवाच्या चरणी प्रार्थना करते की असंच अबाधित राहो जी कला मला परमेश्वरांनी दिलेली आहे आणि त्याच्यात उत्तम काम करण्याची बुद्धी, शक्ती आणि उत्तम आयुरारोग्य देवो. आपणा सर्वांना, सर्व भक्तजनांना आज अक्षयतृतीयेच्या मी मनापासून शुभेच्छा देते. सर्वांची तब्येत उत्तम राहू दे, अत्यंत महत्त्वाचं. आणि जी काय तुमच्या घरी भरभराट आहे, समृद्धी आहे, ती अबाधित राहू दे, अखंड राहू दे, अक्षय राहू दे, अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. नमस्कार.
जय गणेश. आज अक्षय तृतीया. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज आंबा महोत्सव आहे. श्रींच्या चरणी 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा भक्तांच्या वतीने बाप्पांना अर्पण करण्यात आलेला आहे आणि आज पहाटे 4 ते 6 मंदिरामध्ये स्वराभिषेक हा संपन्न झाला. वेदश्री खाडिलकर ओक यांनी गणरायांची स्वरपूजा बांधली. या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आज मंदिरामध्ये केलेलं आहे. पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. आता अभिषेक सुरू आहेत. ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक बाप्पांना हा करण्यात आला. त्यानंतर गणेशाग आहेत आणि आजची विशेषता म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा, जो गाणपत्य संप्रदायामध्ये वर्णन केलेला आहे, शारदेश मंगलम. भगवान गणेश आणि देवी शारदा यांचा मंगल विवाह हा आजच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर हा सांगितलेला आहे आणि परंपरेनुसार हा 11:30 वाजता मंदिरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.